Navodaya Walla या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, माय व्हिजन नवोदय ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमाअंतर्गत आज आपण इयत्ता तिसरी, चौथी M T S, B T S, मंथन या शालेय स्पर्धा परीक्षेचे मोफत मार्गदर्शनाची गणित या विषयाची लाईव्ह तासिका अभ्यासत आहोत. विद्यार्थी मित्रांनो, माय व्हिजन नवोदय ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमाअंतर्गत आम्ही इयत्ता पाचवी नवोदय, पाचवी SCHOLARSHIP, आठवी SCHOLARSHIP, आठवी एन एम एम एस, तिसरी चौथी M T S, B T S, Manthan, I am winner, Shreya, B D S या सर्व शालेय स्पर्धा परीक्षेचे मोफत मार्गदर्शनाच्या तासिका घेतो. ज्यांना या मोफत मार्गदर्शनाच्या तासिकेमध्ये सहभागी व्हायचं असेल त्यांनी स्क्रीनवर दिसत असलेल्या पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी चोपन्न त्रेसष्ट झिरो आठ हा माझा व्हॉट्सअप क्रमांक आहे, त्यावरती मॅसेज करा. त्यामध्ये तुमचं नाव आणि तुमचा वर्ग एवढी माहिती द्या. मी तुम्हाला त्या ठिकाणी त्या त्या वर्गाच्या ग्रुपची लिंक देईन, त्या लिंकद्वारे ग्रुपमध्ये जॉईन व्हा व दररोज लाईव्ह तासिका करत चला. तर चला विद्यार्थी मित्रांनो, आज आपण संख्यांचे वाचन व लेखन, संख्यांचे वाचन व लेखन हा घटक अभ्यासत आहोत व अक्षरी लेखन, अक्षरामध्ये लेखन. काल मी तुम्हाला काही होमवर्कसाठी प्रश्न दिले होते, त्यातील पहिला प्रश्न चाळीस पन्नास सहाशे दोन, चाळीस पन्नास सहाशे दोन या संख्येचं आपल्याला वाचन करायचं आहे आणि वाचन करून त्याचं अक्षरामध्ये लेखन करायचं आहे. तर पहा, आपल्याला माहिती आहे एकक दशक शतकचे तीनचा एक गट बनवायचा, त्याच्यानंतरचे दोन दोनचे गट बनवायचे. एकक दशक शतकचा तीनचा गट झाल्याच्या नंतर जो पहिला गट असतो तो हजाराचा असतो आणि त्याच्यानंतरचा जो गट असतो तो लाखाचा असतो. या ठिकाणी काय झालं, चाळीस लाख, चाळीस लाख किंवा चाळीस लक्ष किती हजार, पन्नास हजार सहाशे दोन हे उत्तर येईल. काय येईल, चाळीस लाख पन्नास हजार सहाशे दोन. आलं का लक्षात? Forty thousand, forty lakh fifty thousand six hundred two.
स्वराली. त्यानंतर दुसरा प्रश्न काय होता आपल्यासाठी? सातशे सात डबल झिरो साठ पन्नास दोन ही संख्या आपल्याला काय करायचं, हिचं वाचन करायचं आणि अक्षरामध्ये लिहायचे. ही एकक दशक शतक हे तीनचा एक गट केला, त्याच्यानंतरचे दोन दोनचे गट करा, शेवटी एक असेल तर एकचाच गट. हा एकक दशक शतकचा झाला, हा हजाराचा, हा लाखाचा, हा कशाचा होईल? कोटीचा. मग किती कोटी झाले दादा इथं? सात कोटी. लाख काय शून्य आहेत, हजार किती आहे? साठ हजार पाचशे दोन, सात कोटी साठ हजार पाचशे दोन. तिसऱ्या प्रश्नाकडे जाऊ आपण. सत्तर कोटी नाही, सात कोटी येतं. नागेश दहीहंडे. त्यानंतर पुढचा प्रश्न होता नऊ डबल झिरो चोवीस झिरो वीस, नऊ डबल झिरो चोवीस डबल चोवीस झिरो वीस. पा ही संख्या आहे, या संख्येला आपल्याला लेखन करायचे. एकक दशक शतक हे सुरुवातीला उजवीकडून डावीकडे पहिले तीन सोडायचे, त्याच्यानंतरचा दोनचा जो गट असतो तो हजाराचा असतो, त्याच्यानंतरचा दोनचा गट लाखाचा असतो आणि मग एक असेल दोन असेल काय असेल ते त्याचा एक गट होतो, तो काय होतो? कोटीचा होतो. किती कोटी झालं दादा? नऊ कोटी लाख शून्य आहेत, हे चोवीस हजार वीस, नऊ कोटी चोवीस हजार वीस हे उत्तर येईल. ह्याचं तपासून घ्या तुम्ही. चला, बऱ्याच विद्यार्थ्यांनी सोडवलं होतं, मला पण पाठवलेलं आहे. त्यानंतर दहा प्रश्न घेतले होते आपण. चौथा प्रश्न काय होता? सात डबल झिरो पाच डबल झिरो नव्वद. सोपे सोपे प्रश्न आहेत, काहीच करायचं नाही. उजवीकडून तीन अंक, पहिला गट तीन अंकाचा करायचा, त्याच्यानंतर दोन दोनचे गट करायचे, शेवटी एक असेल तर एक. हा एकक दशक शतकचा गेला, हा हजाराचा असेल, हा लाखाचा असेल आणि हा कोटीचा असेल. किती कोटी झाले हे? सात कोटी शून्य लाख पन्नास हजार नव्वद. सात कोटी पन्नास हजार नव्वद हे उत्तर येईल. चला, दहीहांडे, स्वराली पिंगळे, विद्या नाव टाकत चला, स्वराली गोरे, बुर्डे, वेदिका कुरे.
पाचवा प्रश्न काय होता? चाळीस पन्नास साठ सत्तर, चाळीस पन्नास साठ सत्तर. चला काय करायचं? पहिले तीन एकक दशक शतकचा तीनचा गट, त्याच्यानंतर हे दोनचा गट हजाराचा, त्याच्यानंतरचा दोनचा गट लाखाचा आणि त्याच्यानंतरचा जो गट असेल तो कोटीचा असेल. किती कोटी झाले इथं? चार कोटी पाच लक्ष सहा हजार सत्तर. चार कोटी पाच लक्ष सहा हजार सत्तर हे उत्तर येईल. आलं का लक्षात? सहावा प्रश्न, आठ डबल झिरो दोन डबल झिरो बारा, आठ डबल झिरो दोन डबल झिरो बारा, आठ डबल झिरो दोन डबल झिरो बारा. तर पहा, हे एकक दशक शतक, हे तीन गेले, त्याच्यानंतरचा हा दोनचा गट हजाराचा, त्याच्यानंतरचा हा दोनचा गट लाखाचा आणि हा कोटीचा. मग किती कोटी झाले हे? आठ कोटी. लाखाच्या ह्याच्यात शून्य आहे, वीस हजार बारा, आठ कोटी वीस हजार बारा. सातवा प्रश्न काय होता कालच्या ह्याच्यामध्ये? सात डबल झिरो डबल झिरो दोन. पहा, एकक दशक शतकचे तीन. तर होमवर्क आहे म्हणून थोडंसं फास्टमध्ये घेतोय मी. त्याच्यानंतरचे हे दोन हजाराचे आणि हे लाखाचा. किती लाख झाले मग? सात लाख दोन हे उत्तर असेल. सात लाख दोन हे उत्तर येईल. आलं लक्षात? पुढे जाऊ आठव्या प्रश्नाकडे. नऊ ट्रिपल झिरो वीस दहा. चला या संख्येचं आपल्याला वाचन करायचं आहे आणि त्याचं अक्षरामध्ये लेखन. हे एकक दशक शतक, हजार दहा हजार, हे हजार दहा हजारचे दोन, लक्ष दस लक्षचे दोन, कोटी. किती कोटी दादा? नऊ कोटी. इथं हजाराच्या ह्याच्यात दोन आले, नऊ कोटी दोन हजार दहा, नऊ कोटी दोन हजार दहा.
नवव्या प्रश्नाकडे जाऊ आपण. नववा प्रश्न आपल्यासाठी बेचाळीस बत्तीस बारा दहा, बेचाळीस बत्तीस बारा दहा या संख्येला आपल्याला काय करायचंय? अक्षरामध्ये लेखन करायचे. हे एकक दशक शतकचे तीन, त्याच्यानंतरचे हजाराचे दोन, त्याच्यानंतर लाखाचे दोन आणि मग हा कोटीचा. किती कोटी? चार कोटी तेवीस लाख एकवीस हजार दोनशे दहा. चार कोटी तेवीस लाख एकवीस हजार दोनशे दहा हे उत्तर येईल. त्याच्यानंतर दहावा प्रश्न काय होता? चाळीस शहाण्णव एकतीस एकवीस, चाळीस शहाण्णव एकतीस एकवीस. हे एक दोन तीन, हे तीन गेले एकक दशक शतकचे, त्याच्यानंतरचे दोन दोनचे गट. हा गट असेल हजाराचा, हा लाखाचा आणि हा कोटीचा. किती कोटी झाले दादा? चार कोटी नऊ लाख, चार कोटी नऊ लाख त्रेसष्ट हजार एकशे एकवीस. चार कोटी नऊ लाख त्रेसष्ट हजार एकशे एकवीस हे उत्तर येईल. आलं का लक्षात? वेदिका, स्वराली गोरे, केंद्रे, झांबरे, लिगाडे, धरणे, बडे. नाव टाकत चला. विद्या, स्वराली पिंगळे, स्वराली गोरे. चला, ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन. पुढच्या प्रश्नाकडे जाऊ आपण. आपण हे आठ अंकी संख्येचं आठ अंकी संख्येचं वाचन आणि अक्षरात लेखन पाहिलं, बरोबर आहे? कालच्या तासिकेमध्ये त्याच्यावरचा होमवर्क आपण इथे घेतलेला आहे. आता आपल्याला नऊ अंकी संख्येचे वाचन व अक्षरी लेखन, नऊ अंकी संख्येचे वाचन व अक्षरी लेखन. पहा, नऊ अंकी संख्या काय असेल?
हे दोन चार दोन सहा आणि एक सात आठ नऊ. पहा किती अंकी झाली? एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ. नऊ अंकाची झाली ही संख्या. मग आता या संख्येचं आपल्याला वाचन करायचं, तर काय करायचं? हे एक सुरुवात उजवीकडून तीनचा एक गट करायचा, त्याच्यानंतरचा हा दोन दोनचा गट हजाराचा असेल, त्याच्यानंतरचा जो दोनचा गट असेल तो लाखाचा असेल, आणि त्याच्यानंतरचा दोनचा दोन असतील, दोन एक असेल, एक जो काही शेवटी असेल एक असेल तरी त्याचा गट कोटीचा होतो. मग आता इथं दोन आहेत कोटी, किती कोटी? कोटीच्या गटामध्ये काय आले? पंचेचाळीस. पहा पंचेचाळीस कोटी. आता किती लाख हो? सदुसष्ट लाख, सदुसष्ट लाख किंवा लक्ष. पंचेचाळीस कोटी सदुसष्ट लाख ऐंशी हजार वीस, ऐंशी हजार वीस. चला सदुसष्ट पंचेचाळीस कोटी सदुसष्ट लाख ऐंशी हजार वीस. स्वराली पिंगळे, हत्तरगे, केतकी डाके, स्वराली गोरे, पंचेचाळीस कोटी सदुसष्ट लक्ष ऐंशी हजार वीस. चला छान, ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला, लाईक करत चला. लाईक केलं नसेल तर लाईक करा, नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकॉनचं बटन आहे त्याला प्रेस करा, म्हणजे इथून पुढचे येणारे व्हिडिओ असतील किंवा लाईव्ह तासिकेचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. प्रश्न क्रमांक दोन का आहे? प्रश्न क्रमांक दोन, आपल्याला नऊ अंकी संख्या घ्यायची दादा. पहा हे चाळीस पन्नास साठ सत्तर, चार नऊ सहा दोन आठ आणि एक नऊ. पहा हे नऊ अंकी संख्या झाली. या नऊ अंकी संख्येला आपल्याला काय करायचंय? रेषा कराड, रेश्मा भोसले, उत्तर टाकत चला. लिगाडे, चला उत्तर येणं अपेक्षित आहे. पाहे या ही संख्या आपल्याला काय करायचंय? वाचन करून अक्षरामध्ये लेखन करायचंय. उत्तर येणं अपेक्षित आहे. चाळीस कोटी पन्नास लाख साठ हजार सातशे दोन. Very good Ketaki. Swarali चाळीस कोटी पन्नास लाख साठ हजार सातशे दोन. स्वराली गोरे, छान, व्हेरी गुड. पुढं पहा, सोपा आहे एकदम. हे तीनचा एक गट बनवायचा, त्याच्यानंतर दोन दोनचे गट बनवायचे. पहिला गट असतो हजाराचा, दुसरा गट असतो लाखाचा, त्याच्यानंतरचा जो गट असतो तो कोटीचा असतो. हजार, लक्ष, कोटी. तर पहा, तर स्वराली पिंगळे, धर्मे, हत्तरगे, लिगाडे. लिगाडे काय उत्तर दिलंय पहा. किती कोटी आहे दादा? चाळीस कोटी. मग हे चाळीस कोटी पन्नास लाख साठ हजार सातशे दोन. चाळीस कोटी पन्नास लाख साठ हजार सातशे दोन. शेख नाव टाकत चला. आलं. तिसऱ्या प्रश्नाकडे जाऊ आपण. तिसरा प्रश्न काय आहे? सहा आणि नऊ. पहा, पहिले तीन अंक एकक दशक शतक, त्याच्यानंतर हे हजाराचे, किती हजार आहे? सत्तावीस हजार. त्याच्यानंतर हे लाखाचा, किती लाख? चाळीस लाख. हा कोटीचा, किती कोटी? ब्याऐंशी कोटी. मग संख्येचं वाचन करा. ब्याऐंशी कोटी चाळीस लाख सत्तावीस हजार नऊशे एकवीस. ब्याऐंशी कोटी चाळीस लाख. संस्कृती भागवत शिंदे, छान, व्हेरी गुड. ब्याऐंशी कोटी पा, ब्याऐंशी कोटी चाळीस लाख सत्तावीस हजार नऊशे एकवीस हे उत्तर येईल. आलं का लक्षात? अवगण यश, वेदिका कुरे. वेदिका कुरे कुठल्या प्रश्नाचं उत्तर दिले? पहिल्या. आलं का लक्षात? चौथा प्रश्न आपल्यासाठी का आहे? चौथा प्रश्न सहा तीन नऊ. पहा, रेश्मा भोसले, रवी चव्हाण, काय टाकले रवी चव्हाण? पहा, एकक दशक शतकचे तीन, त्याच्यानंतर हे हजाराचे दोन, किती हजार? वीस हजार. लाखाचे किती लाख? चौसष्ट लाख. आणि हे कोटी किती कोटी? सत्तावीस. सत्तावीस कोटी चौसष्ट लाख वीस हजार नऊशे चौऱ्याऐंशी. स्वराली, केतकी, बडे, संस्कृती, यश, अवगण, दहीहंडे, देवडे, गोरे, सोनल, झांबरे. पहा, पुढच्या प्रश्नाकडे जाऊ आपण. पुढचा प्रश्न आपल्यासाठी का आहे? पायाचं उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. आता मी देणार नाही उत्तर, हे तुम्हालाच द्यायचं आहे. आलं का लक्षात? उत्तर तुमच्याकडून अपेक्षित आहे. चला, उत्तर येणं तुमच्याकडून अपेक्षित आहे. संस्कृती शिंदे काय म्हणते? दहा. स्वराली गोरे दहा कोटी दोन लक्ष तीनशे. बर. बालासाहेब कराड मागच्या प्रश्नाचं उत्तर आहे का? बडे संगीता मागच्या प्रश्नाचं उत्तर. चला, दहीहंडे दहा कोटी दोन लाख तीनशे. बर. धरणे दहा कोटी दोन लाख तीनशे. केतकी दहा कोटी दोन लाख तीनशे. पिंगळे दहा कोटी दोन लाख तीनशे. यश दहा कोटी दोन लाख तीनशे. सोनल छान.
पहा, उजवीकडून पहिला तीनचा गट हा एकक दशक शतकचा, त्याच्यानंतरचा दोनचा गट हा हजाराचा, त्याच्यानंतरचा जो गट असेल तो लाखाचा आणि त्याच्यानंतरचा जो गट असेल तो कशाचा असेल? कोटीचा असेल. किती कोटी झाले हो दादा इथं? दहा कोटी. किती लाख? दोन लाख. हजार शून्य आहे, तीनशे. दहा कोटी दोन लाख तीनशे हे उत्तर येईल. उत्तर काय येईल? दहा कोटी दोन लाख तीनशे. स्वरा. प्रश्न क्रमांक सहावा का आहे? प्रश्न क्रमांक सहावा, त्या नऊ अंकी संख्येचं वाचन करायचं आहे. पाच सात. चला, ही संख्या दिलेली आहे. या संख्येचं आपल्याला काय करायचं? वाचन करून अक्षरामध्ये लेखन करायचंय. चला, उत्तर येणं अपेक्षित आहे तुमच्याकडून. समर्थ साळुंके. चला, सोराली गोरे काय म्हणते? अठ्ठ्याण्णव कोटी शेहेचाळीस लाख शेहेचाळीस हजार दोनशे दहा. चला, व्हेरी गुड. संस्कृती भागवत शिंदे अठ्ठ्याण्णव कोटी शेहेचाळीस लक्ष शेहेचाळीस हजार वीस. केतकी डाके अठ्ठ्याण्णव कोटी शेहेचाळीस लाख शेहेचाळीस हजार दोनशे दहा. दहीहंडे. सोराली अनिल पिंगळे. धरणे यश अवगण. वेदिका कुरे. पहा, एकक दशक शतक हे जे तीन गेले हे, त्याच्यानंतर हे हजाराचे दोन, त्याच्यानंतर हे लाखाचे दोन आणि कोटीचे दोन. किती कोटी आहे होय? अठ्ठ्याण्णव कोटी शेहेचाळीस लक्ष शेहेचाळीस हजार दोनशे दहा.
अठ्ठ्याण्णव कोटी शेहेचाळीस लाख शेहेचाळीस हजार दोनशे दहा. आलं का लक्षात? पुढच्या प्रश्नाकडे जाऊ. प्रश्न क्रमांक सात. चला आपण काय करू आता, होमवर्कला देऊ, वेळ कमी आहे आपल्याकडे, होमवर्क देऊ. शनिवार आहे आज, शाळेला आपल्याला लवकर जायचं असतं. एच डब्ल्यू होमवर्क. पहिला प्रश्न, दुसरा प्रश्न, तिसरा प्रश्न, चौथा प्रश्न, चौथा प्रश्न, त्याच्यानंतर पाचवा प्रश्न, सहावा. चला हे सहा प्रश्न होमवर्कसाठी घ्या. यानंतर लागलीच एक मिनिटाच्या आत आपली बुद्धिमत्तेची तासिकेला सुरुवात होणार आहे. त्यामध्ये आपण आकलन, इंग्रजी वर्णमाला हा घटक अभ्यासणार आहोत. आलं का लक्षात? चला या ठिकाणी आपण थांबू. जय हिंद, वंदे मातरम. Bye, see you next period. Have a nice day.